नागपंचमी हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा सण महिला आपल्या नागदेवता त्याला भाऊ मानून हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. हा सण पाहिले असता पिढ्यानपिढ्या रीतिरिवाजानुसार चालत आलेला आहे. पण आश्चर्य म्हणजे एक मुका प्राणी, सरपटणारा प्राणी कशाप्रकारे आपल्या बहिणीचं सहकार्य करतो, आपल्या बहिणीला सहकार्य करतो आणि बहीण हक्काने आपल्या भावाला मागत असते की बाबा मला काही प्रॉब्लेम आहे तर तू दूर कर. म्हणजे हे सुद्धा एक छान उदाहरण आहे की एक सरपटणारा प्राणी आणि एक महिला ती भाऊ मानून आपल्या भावाला मागते आणि तो आपल्याला सगळं हे करतो, सहकार्य करतो. परंतु आजच्या युगामध्ये पाहिले असता असे दिसून येते की भाऊ, वडील, आई हे आपली मुलगी, आपली बहीण सख्खी असो की सावत्र असो, हिने काही करो, परंतु आपल्याला ऐशारामात राहता आले पाहिजे म्हणून प्रयत्न करत असतात. आणि असे दिसून येते की वडिलोपार्जित इस्टेटीसाठी हे भाऊ, वडील आणि आई आपली मुलगी सख्खी असो की सावत्र, तिने इस्टेट मागू नये अथवा तिने वाईट मार्गाला जावे आणि आपल्याला कमाई करून आणून द्यावे त्यासाठी प्रयत्नशील असतात. हे कुठे ना कुठे घडत असतं, परंतु आपल्याला दिसून येत नाही आणि अन्यायाविरुद्ध आवाज कोणी उठवत नाही. कोणतीही महिला सांगू शकत नाही की माझ्यावर अन्याय झाला आणि माझे आई वडील भावांनी असे मला कृत्य करायला लावले किंवा त्यांच्या अपेक्षा आहेत, की मी असं कृत्य करावे, वाईट मार्गाला जावं आणि त्यांना इस्टेटी मागू नये आणि वाईट मार्गाला जाऊन त्यांना इस्टेट कमवून द्यावी. परंतु मला पटत नसल्यामुळे मी आपला टाटा बाय बाय करून आपण आपल्या पतीच्या घरी राहतो, नाही का असे. तरी वडील, भाऊ आणि आई हे अब्जो रुपयाच्या इस्टेटीसाठी आणि आपल्याला ऐशारामात राहण्यासाठी आपल्या मुलींना लहानपणापासूनच संस्कार द्यायची सुरुवात करतात आणि त्यानंतर जी मुलगी आहे ऐकणार नाही आणि त्यांचे रीतिरिवाज, घराण्याचे रीतिरिवाज सांभाळणार नाही आणि चालणार नाही, त्या मुलीला लहानपणीच पैसे घेऊन विकून टाकतात.
लहानपणी पैसे घेऊन विकून टाकतात की आता या मुलीपासून काही आपल्याला फायदा नाही आहे, आणि फायदा तर नाहीच आहे, परंतु पुढे मागेही कधी आपल्याला इस्टेट मागू पण शकते, नाही का? अन्यायाविरुद्ध आवाज पण उठू शकते, तिला आताच विकून टाका म्हणून त्या मुलीला विकून टाकतात. आणि मग त्या मुलीला विकल्यानंतर मग ती मुलगी तिच्या सासरी गेली की मग तिला पण तेच संस्कार, ती पण तेच धंदे. म्हणजे जी मुलगी ऐकणार नाही तिला विकून टाकायचं लहानपणीच, लग्न करून तिला आपलं जावाई तुझ्या घरी, ते एकदाच पैसा कमवून घ्यायचा आणि पुन्हा ते इस्टेट मागू नये म्हणून आपण प्रयत्न करत राहायचा, असं हे चाललेलं असतं. तर सांगायचं एवढं की ते पहिल्या जमान्यामधले, पहिल्या युगामधले भाऊ भाऊ असो, वडील असो, आई असो, ते वेगळे होते. त्यावेळेला या युगात दया माया होती, आपुलकी प्रेमभाव होते. आणि हेच मेन मुद्दा होता ना आपला की एक नाग देवता सुद्धा आपल्या बहिणीची रक्षण कशी करतो, सुरक्षा कसा करतो, सहकार्य कसा करतो, हे आपला मेन मुद्दा होता. तर सांगायचं हेच की आताच्या युगामध्ये तुम्ही पूजापाठ करा, नागदेवताला तुम्ही भाऊ मानत असाल तर माना, पूजापाठ करा, परंतु दोन पायाचे, दोन हाताचे, कान नाक असलेले हा माणूस असणारे तुमचे वडील, भाऊ, आई यांच्यावर विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर तुमचा हक्क आणि न्याय तुम्ही सदैव मागा. तुमच्या पतीकडे अब्जो रुपये जरी असले तर तुम्ही असं म्हणू नका की आम्हाला आमचा आईवडिलांकडून हक्क नको आहे. तो हक्क तुम्ही घ्या आणि सोन्याचे सिक्के करून पाण्यात टाकून द्या, ते चालेल, नाही का? रद्दी पेपर आणू नका, रद्दीवाल्याला देऊन टाका, पण तुमचा हक्क, तुमची इस्टेट तुम्ही सोडू नका आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं बंद करू नका. तुम्हाला वाटलं असेल आम्ही करोडपती आहोत, आमचे पती करोडपती आहोत, आमचे पती आहोत, आम्हाला काय घेणं पडलं, नाही का? भावाला असू दे, तसं करू नका. तसं केल्याने काय होणार लक्षात ठेवा. तसं केल्याने मग काय होते की पुरुष जात जी आहे, भाऊ, वडील, हा आई, मग यांना पैशाचा लोभ पहिल्यापासूनच असतो आणि त्यामुळे तुम्ही जर त्याला सोडला ना तर ते काय करते, समाजाला कलंक बनते. ते त्यांच्या ऐकणाऱ्या, त्यांच्या रीतिरिवाजावर चालणाऱ्यांना तसं वाईट मार्ग शिकवायला लागते. आणि एक दिवस ते हवेली असेल ना आणि भूतासारखं त्यांचं घर असेल ना, त्याला ते काय करतील, कोठा बनवतील, बनवतात बनवतात, लक्षात ठेवा. हवेलीला मोठा कोठा बनवतील आणि घरच्याच महिला तिथे बसवतील मुजरा करायला आणि पैसे कमवतील. हे आई, वडील आणि भाऊ करतात. त्यामुळे तुम्ही तुमची इस्टेट घ्या, नको असतं तर पाण्यात सोडून द्या. नको तुम्हाला, तुम्ही खूप अब्जपती आहात ना, तुम्ही शिक्षण घेतलं असेल कदाचित, तुम्हाला चांगला पगार असेल, चांगला सर्विस असेल, तुम्ही घ्या, तरी देखील तुम्ही घ्या. तुम्हाला नको असले पैसे गरज तरी पण घ्या आणि पाण्यात सोडा, गंगेमध्ये अर्पण करा. गंगेला अर्पण करून टाका. मग गंगे माता माझं खूप आहे, मी तुला अर्पण करत आहे. सोन्या चांदी सिक्के करा, ते अर्पण करा. परंतु मोठेपणा करू नका की नाही नाही आमचा मोठेपणा होणार आणि आम्ही म्हणणार नको नको, आम्ही अब्जपती, आम्ही आमच्या भावाकडून इस्टेट घेणारच नाही, आम्ही करोडपती, आम्ही पदवीधर आहोत, आमचे पती आमच्या हातामध्ये आहोत, त्यामुळे आम्ही भावाकडून बापाकडून इस्टेट घेणारच नाही, असं करू नका. हे करणं म्हणजे महिलांवर अन्यायाला पाणी घालणं होय. महिलांवर अन्याय यामुळेच होत आहे की बहुतेक महिला हेच म्हणतात की माझ्या माहेरचंच चांगलं होऊ दे, नवऱ्याकडे गेले ना माझ्या माहेरच्यांनाच सगळं भेटू दे, संपत्ती भेटू दे, पैसा भेटू दे, आरोग्य भेटू दे, सगळं काही भेटू दे. असे असे प्रत्येक महिलेचं हे असतं की माझ्या माहेरच्यांना भेटू दे, परंतु मुलीचं हेच मत असतं. परंतु आई, वडील आणि बाप कधीही तुम्हाला होणार नाही. ते तुमच्या संपत्तीसाठी तुम्हाला वाईट मार्गाला लावू शकतात, तुमचं घर उद्ध्वस्त करू शकतात, तुम्हाला जादू टोना करणे, कवटा, कोर्ट कचेरी, भांडण तंटे अशामध्ये तुम्हाला भाऊ कोण उलझू शकता, तुमच्या जीवाला धोका पण निर्माण होऊ शकतो, तुम्हाला तुमची हत्याही करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, तुमची हत्याही होऊ शकते, नाही का? अशा अनेक कारणं होऊ शकतात. मग तुम्ही कशाला भावूक होता? होऊ नका. सांगायचं एवढंच की आजचा दिवस खूप शुभ आहे, चांगला आहे, नागपंचमीचा आहे. जय नागदेवता, नागदेवतेचा आहे. नागदेवताला भाऊ माना आणि दरवर्षी अशीच पूजा करा. दरवर्षी काय, रोजच तुम्ही नागदेवताला भाऊ म्हणून मनामध्ये अगदी त्याला हे केलं, विनंती केली आणि हात जोडून त्याची पूजा केली तरी पण खूपच चांगलं आहे. परंतु आई, वडील, भाऊ यांना तुम्ही नात्यामध्ये तुम्ही फसू नका, कारण ते तुम्हाला मग सर्वनाश करतील आणि ते पुढच्या पिढीला महिलांना हानिकारक होईल. आणि मग ते आपल्या हवेली असो की भूत बंगला, त्याच्यात एक कोठा बनवून तिथे घरच्याच महिलांना तिथे मुजरा करायला ठेवतील आणि मग एक प्रकारची वेश्या प्रवृत्ती चालू होईल. आणि मग ज्याला आवडेल ती महिला करत राहील, आई बापा भावाला देत राहील आणि ज्याला आवडणार नाही त्या महिलेचं वाटोळं होणार. त्या महिलेला एकतर जादू टोना करणी कोटाळ असं करून काहीतरी केलं जाईल किंवा तिची हत्या कशा प्रकारे होईल, ती कशा प्रकारे मरीन हे षडयंत्र रचलं जाईल. त्यामुळे विचार तुम्ही करायचा आहे. जय नागदेवता की जय. नागदेवता आता चांगला दिवस आहे, लक्षात ठेवा. आणि ही समाजसेवा झाली पाहिजे, प्रत्येकाने ओळखलं पाहिजे की नाही काय असं नाही की आम्ही बोलतोय म्हणून बोलतोय, आम्हाला काय त्या टाईम आहे रिकाम टेकडे म्हणून बोलतो, असं नाही आहे. विचार करा, प्रॅक्टिकल तुम्ही विचार करा, निरीक्षण करा, डोकं शांत शांत झाल्यामुळे निरीक्षण करा, तुम्हाला अनुभव येणार, अनुभव येणारच. आणि मग होतं काय की तुम्हाला असं पण दिसून येतं की जे सात पिढ्यांच्या रीतिरिवाजावर जात नाही मग तेच मग पाटीलदार पाटीलकी दाखवतात, जमीनदार जमीन दाखवतात, क्षत्रिय तलवार दाखवतात आणि जे त्यांच्या रिवाज रीतिरिवाजावर जात नाही त्यांचं आयुष्य काळीकोर मोड करतात, त्यांना एकदम आयुष्य बर्बाद करतात, त्यांना शारीरिक मानसिक त्रास देऊन ते कधी मरतील याच्याने त्यांचे कधी मरणार याची वाट बघत ते त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. लक्षात ठेवा मेन पॉईंट.